नमस्कार मंडळी, Rutuja Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत सुरमई फिश फ्राय बनवण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे, जास्त काही वेळ लागत नाही. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता. तर इथे मी सुरमई मासा घेतलेला आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असे मीडियम साईजमध्ये मी याचे पीस करून आणलेले आहेत. तर इथे मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे मीठ, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि फिश फ्राय मसाला. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी लिंबू, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कोकम आगळ घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे. तर इथे मी सर्वात अगोदर कोकम आगळ टाकून घेणार आहे आणि माशाच्या तुकड्यांना व्यवस्थित लावून घेणार आहे. त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. आणि सुरमई मासा असा आहे की त्याच्यामध्ये बिलकुल काटे नसतात, खाऱ्या पाण्यातला मासा आहे हा. तर 700 ते 800 रुपये किलो अशी याची किंमत आहे आणि याच्या साईजवर सुद्धा याची प्राईस ठरलेली असते. तुम्ही जर मोठ्या साईजमध्ये घेत असाल तर त्याची किंमत हजाराच्या जवळपासच असते किंवा त्याच्या जास्तसुद्धा असते. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं अर्ध लिंबू कापून घेतलेलं आहे आणि ते टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट, कोकम आगळ आणि लिंबू हे छान सगळ्या तुकड्यांना लागलं पाहिजे. आणि त्यानंतर दाखवलेले सगळे मसाले इथे मी टाकून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि सगळ्या तुकड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे फिश फ्राय मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकता. आपण जिथे मासे घेतो तिथे सुद्धा भेटतो, मी तोच आणलेला आहे. आणि सर्व माशांच्या तुकड्यांना व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे, पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हो, इथे मी थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घेतलेली आहे. खरं तर एका ह्या गोष्टीमुळे माशाला अजून चव वाढते आणि अजून छान लागते. चला तर तोपर्यंत एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते मी. मागच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलेलंच आहे, पण तरी पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मी सांगते. मी लग्ना अगोदर कधी मासे खाल्लेसुद्धा नाही आणि बनवायचा प्रश्न लांबच राहिला.
पण मिस्टरांना मासे खूप आवडतात. मासे बनवायला चालू केलं आणि ते असंही म्हणतात की एकदम उत्तम मासे मी बनवते. पण एक सेल्फ कॉन्फिडन्स असतो ना, तो मलासुद्धा कधी कधी असं वाटतं की खरंच मी लग्ना अगोदर कधी बनवलेसुद्धा नाही, पण आत्ता मी बऱ्यापैकी मासे छान बनवते असं स्वतः मला वाटतं. कारण स्वतःबद्दल जास्त बोलायला मला आवडत नाही, पण एवढ्या गोष्टीमध्ये मी खरंच सांगू शकते की ही गोष्ट मी खरंच लग्नानंतर शिकले आणि उत्तम बनवायचं शिकले. कारण जर मी खात जरी नसले तरी माझ्यामुळे त्यांना पण नको म्हणून मी एक बनवायचा प्रयत्न केला आणि आता मी त्यांच्यासाठी बनवतेसुद्धा. तर इथे माशांना व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे रवा. त्यामध्ये गरजेनुसार मीठ ॲड करून घेतलेला आहे, थोडीशी हळद मिक्स करून घेतलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी मसाल्यांमध्ये लाल तिखट घेतल्यामुळे इथे अगदीच थोडंसं लाल तिखट मी घेतलेलं आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहेत आणि तोवर मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि शक्यतो फ्रायसाठी काळा तवाच यूज करा, कारण मासे छान फ्रायसुद्धा होतात, मसाला वगैरे जास्त निघत नाही आणि तव्याला चिटकतसुद्धा नाही. त्यामुळे शक्यतो काळा तवा असेल किंवा काळा पॅन असेल तो वापरला तरी चालेल. तर इथे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं कढीपत्ता इथे मी टाकून घेतलेला आहे. 10 मिनटं मी इथे मॅरिनेट करून ठेवलं होतं मसाल्यांमध्ये माशांना आणि 10 मिनटानंतर इथे मी माशांना असं मागून आणि पुढून व्यवस्थित रवा लावून घेणार आहे. याच्या अगोदरसुद्धा मी Rutuja's Recipesवर एक शॉर्ट व्हिडिओ सोडलेला आहे फिश फ्रायचा, सुरमई फिश फ्रायचाच आहे आणि त्याचे पीससुद्धा इतके मोठे होते की तो पीस माझ्या हातामध्ये सुद्धा बसत नव्हता आणि तो व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे. पण हा व्हिडिओ मी एकदम डीपमध्ये डिटेलमध्ये सांगितलेला आहे. आणि अजून एक, कोकम आगळ का यूज करायचं, तर कोकम आगळ शक्यतो कोकणामध्येच यूज करतात, पण कोकम आगळ यूज केल्यामुळे काय होतं, एक माशाचा एक वास असतो जो थोडासा वशाळ वशाळ येतो, पण तो वास शक्यतो कोकम आगळ टाकल्यामुळे येत नाही. आणि जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. आणि इथे सर्व माशांना रवा लावून झालेला आहे.
आणि इथे मी बारीक रवा घेतलेला आहे माशांना लावण्यासाठी आणि इथे मी मासे एक एक सोडलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. जास्त तेल इथे मी वापरणार नाही, अगदी थोड्या तेलामध्येच इथे मी मासे फ्राय करणार आहे. आणि काळा तवा किंवा काळा पॅन असल्यामुळे जास्त तेलाची आवश्यकता नसते. आणि इथे मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि स्लो फ्लेमवरच मी इथे मासे फ्राय करणार आहे. फुल फ्लेम केल्यावर काय होतं, माशाची जी कोटिंग असते, रव्याची कोटिंग, ती पटपट पटपट करपायला चालू होते आणि जो मध्यभाग असतो माशाचा तो पटकन शिजत नाही आणि आतमध्ये तो थोडासा ओलसर राहतो आणि मागची आणि ती पुढची बाजू असते जी रव्याची कोटिंग असते ती जास्त करपते. त्यामुळे शक्यतो नाही म्हणणार मी, नेहमी मासे तळताना किंवा फ्राय करताना बारीक फ्लेमवरच करायचं आहे, जेणेकरून मासे हे आतपर्यंत छान व्यवस्थित शिजतात आणि कोटिंगसुद्धा करपत नाही. तर इथे मी लो फ्लेमवर 15 मिनटं एक साईड छान व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे, ते पण कमी तेलामध्ये. आणि दुसरी साईडसुद्धा मी जास्तीत जास्त 10 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे, अगदी थोड्या तेलामध्ये. आणि मासे हे छान व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा या पद्धतीमध्ये फिश फ्राय बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्कीच Rutuja Recipesला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.